इथे व्यासपीठावर आपल्या आदरणीय रश्मीताई वहिनी आपल्या विनंतीला मान देऊन, ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला, त्याच्याबद्दल मी मनापासून त्यांचं स्वागत करते. तसंच विशाखाताई राऊत, संपदाताई शिंदे, नीलमताई ढवण आणि सर्व मान्यवर, अंकिताताई पाटील असतील आणि सर्व ज्येष्ठ महिला पदाधिकारी, सर्वांना जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. दोन शब्द बोलते आणि पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करा. कुछ रिश्तों में मुनाफा नहीं होता, पर जिंदगी को अमीर बना देते हैं. ठाण्यातल्या सच्चा शिवसैनिकांनी मातोश्रीला आणि आम्हाला ही दिलेली खरी श्रीमंती आहे. पद आज आहे उद्या नाही, पण नाती टिकवायची असतात. आपलं आणि शिवसेनेचं नातं असंच आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्यावर शिवसेनेवर प्रेम करायला शिकवलं, म्हणून आनंदाश्रम आपल्यासाठी तीर्थक्षेत्र आहे. कुणी आलं गेलं तर संख्या कमी जास्त होते, पण जे सख्खे सच्चे पाईक इना, इमा, इमानी माणसं आहेत ते बेमानी करत नाहीत. खल्ल्या मिठाला जागतात. आपण महिला सर्वजण घर सांभाळतो, घराला एकत्र ठेवतो, पण आपला हा परिवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा परिवार आपण सांभाळूया आणि आनंदात जगूया. आदरणीय सौ रश्मी वहिनीने जे प्रेम आम्हा सर्व निष्ठावान शिवसैनिकावर केलं ते असंच अखंड राहो. आम्ही सर्व निष्ठावान शिवसैनिक आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेत पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी कायम ठामपणे उभे राहू, ही समस्त ठाणेकरांकडून आम्ही ग्वाही देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.